मोत्यांची माळ सोन्याचा साज, मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आहे आज. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, रावांचे नाव घेऊन सुगड पूजते संक्रांतीची. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, रावांची आहे मला फार ओढ. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धम्मक वरण, पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धम्मक वरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वजरटेक आणि ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वजरटेक आणि ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. भाऊ माझे गुणी भाऊजया माझ्या हौशी, भाऊ माझे गुणी भाऊजया माझ्या हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस, पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाकरिता खास. नीलवर्णी आकाशात राजहंस पक्षी, नीलवर्णी आकाशात राजहंस पक्षी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांतीच्या आधी असते भोगी, मकर संक्रांतीच्या आधी असते भोगी, रावांच्या सेवेला सदा असते मी उभी. सौभाग्यवतींसाठी संक्रांतीचा सण हा मोठा, सौभाग्यवतींसाठी संक्रांतीचा सण हा मोठा, रावांच्या सुखादुःखात अर्धा माझा वाटा. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, रावांचे नाव घेऊन आले मी तुमच्या स्वागताला. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.